पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे व खासदार अमोल कोल्हे व इतर 149 खासदारांना संसदेमध्ये निलंबित केल्याबद्दल निषेध व आक्रोश मोर्चा काढण्यात आला. शेतकऱ्यांचे प्रश्न, कांदा निर्यात बंदी अशा अनेक प्रश्नांवर मूग गिळून गप्प बसणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारला जागं करण्यासाठी पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी प्रवक्ते विजय कोलते, माजी जिल्हा परिषद सदस्य सुदाप्पा इंगळे, माजी जिल्हा परिषद सदस्य बबुसाहेब माहूरकर, पुरंदर तालुका अध्यक्ष माणिकराव झेंडे पाटील, श्यामकांत भिंताडे, सासवड शहर अध्यक्ष बाळासाहेब भिंताडे, पुणे जिल्हा महिला अध्यक्ष भारती शेवाळे, तालुका अध्यक्ष गौरी कुंजीर, सासवड शहर अध्यक्ष नीता सुबागडे, साखरे नीता, कार्याध्यक्ष बंडू काका जगताप, सरचिटणीस छायाताई नानगुडे, आत्माराम कामठे,भाऊ निगडे, अमोल कामठे, युवराज जगताप, वामन भाऊ कामठे,प्रकाश भालेराव तसेच युवक अध्यक्ष पुष्कराज भैया जाधव, योगेश नाना फरतरे आणि सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मोदी सरकारच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या.
संसदेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये ज्यांनी या संसदेचा मान पान आणि शान वाढवली अशा संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे, संसदरत्न अमोलजी कोल्हे आणि अशा पद्धतीने 150 आमदारांचं या भ्रष्ट जुमला पार्टी सरकारने, केंद्र सरकारने निलंबन केलेलं आहे. खरं तर आदरणीय सुप्रियाताई सुळे यांनी फक्त प्रश्न विचारला होता शेतकऱ्यांच्यासाठीचा, शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, कांद्याची निर्यात बंदी व्हावी, या सर्व प्रश्नांसाठी त्या या बारामती लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा आवाज म्हणून उभे राहिल्या, त्या प्रश्न विचारत होत्या. संसदेमध्ये सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला, त्यासाठी ताई प्रश्न विचारत होत्या आणि या कारणासाठी आमच्या संसदरत्न खासदारांना या भ्रष्ट जुमला पार्टीने निलंबित केलेला आहे. खरं तर हा संसदेच्या इतिहासातील काळा दिवस आपण या ठिकाणी मानला पाहिजे. ज्या ज्या वेळेस संसदेचा इतिहास लिहिला जाईल त्या त्यावेळेस हा दिवस, खासदारांचं निलंबन करणारा दिवस, हा संसदेतला काळा दिवस म्हणून त्या ठिकाणी लिहिला जाईल. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, गरिबांचे प्रश्न असतील, मध्यमवर्गीयांचे प्रश्न असतील, महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न असेल, हे जर प्रश्न संसदेमध्ये हे सरकार चर्चा करणार नसेल, हे प्रश्न उपस्थित केले जाणार नसतील, तर मला असं वाटतं की त्यासाठी असं मग रस्त्यावर उतरून या सरकारला प्रश्न विचारण्याची वेळ या भ्रष्ट जुमला पार्टीने या ठिकाणी सर्वांच्यावर आणलेली आहे. खासदारांचं निलंबन हे खासदारांचं निलंबन नसून हे लोकशाहीचं निलंबन आहे. लोकशाहीची हत्या या केंद्र सरकारने त्या ठिकाणी केलेली आहे आणि म्हणून अशा भ्रष्ट जुमला पार्टी सरकारचा या ठिकाणी पुणे जिल्ह्यातील सर्व राष्ट्र
या ठिकाणी आंदोलन करतोय.
देशाची लोकशाही अबाधित राहावी आणि देशामध्ये ज्या ज्या गोष्टीवर अन्याय होईल त्याच्यावर चर्चा करण्यासाठी लोकसभा एक दालन आहे आणि त्याच्यावर अन्यायाला वाचा फोडणे, महागाईवर बोलणे, ज्याच्या महिलावर अन्याय होतात, महागाई झाली, बेरोजगारी झाली, त्याचबरोबर संसदेमध्ये हल्ला झाला, या गोष्टीवर चर्चा करण्यासाठी त्या ठिकाणी सरकारला विरोध केला किंवा हे या गोष्टीवर चर्चा लोकसभेमध्ये झाली पाहिजे, अमित शहानी उत्तर दिलं पाहिजे, मोदींनी त्या सभागृहात हजर राहिलं पाहिजे. या उलट हे कुठलंही न पाळता त्या ठिकाणी त्यांनी त्या सर्व 151 खासदारांना निलंबित केलं. आपले खासदार असतील, अमोल कोल्हे साहेब असतील, त्यांना निलंबित केलं आणि लोकशाहीचा गळा दाबला. खरं तर त्या ठिकाणी लोकशाहीमध्ये न्याय मागण्याचा अधिकार आहे, चुकीच्या गोष्टीवर बोट ठेवण्याचा अधिकार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हे लोक त्या ठिकाणी लोकशाही, संविधान बुडवायचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. आपण पाहिलं लोकसभेमध्ये लोक घुसतात. पुलवामा हल्ला तुम्ही पाहिला असेल, या मागच्या 19च्या निवडणुकीच्या आधी पुलवामा हल्ला घडवून आणला आणि त्याच पद्धतीने याच लोकांनी यांच्याच मंत्र्याच्या चिठ्ठीवर, यांच्याच मंत्र्याच्या पासावर त्या ठिकाणी ते हल्लेखोर आत घुसले आणि लोकसभेमध्ये घुसले. याची चौकशी व्हावी याच्यासाठी
पक्षाचे सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि या ठिकाणी पत्रकार बंधू भगिनी, आपणाला सर्वांना ठाऊकच आहे की काल परवा 2 दिवसामध्ये लोकशाहीचं जे मंदिर आहे, ते जे संसद भवन आहे, त्या ठिकाणी सत्ताधारी आणि विरोधी अशा दोन्ही पक्षाचं त्या ठिकाणी बसण्याचं ठिकाण असतं. ते सरकारच्या माध्यमातून सरकार आपल्या भूमिका मांडत असतं आणि लोकसभेमध्ये विरोधी पक्ष जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आवाज उठवत असतात. त्यातील महत्त्वाची घटना जी घडलेली आहे ती आपण वर्तमानपत्रात वाचली आणि टीव्हीवर सुद्धा पाहिली की ज्या 2-3 व्यक्तींनी संसद भवनाच्या गॅलरीमध्ये बसून त्या ठिकाणी अचानक खाली उड्या मारल्या आणि अनुचित घटना त्या ठिकाणी घडली.
चलेगी नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. अरे या सरकारचं करायचं काय? खाली लोक वर पाय. अरे या सरकारचं करायचं काय? खाली लोक वर पाय. अरे हिटलरशाहीवादी या मोदी सरकारचं करायचं काय? खाली लोक वर पाय. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. धिक्कार असो, धिक्कार असो, मोदी सरकारचा धिक्कार असो.